Namaskar Amravati.
नऊ सीट त्यांना अधिकृत दिल्या आहे. युती पक्की आहे. त्यांनी मित्रपक्षाची भूमिका निभवायची आहे. आमच्याकडनं आम्ही आमची भूमिका निभवली आहे. आमच्याकडनं तीन फॉर्म एक्सेस दिले होते, ते फॉर्म आम्ही विड्रॉ केले आहेत, कमी केलेले आहेत. आमचं चिन्ह आम्ही परत घेतलेलं आहे. बाकी आता जबाबदारी रवी राणाची आणि त्यांच्या पक्षाची आहे.
अमरावतीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांना तिकीट न मिळाल्याने बंड पुकारलेलं आहे. तो वरिष्ठ पदाधिकारी.
आता हे एका सीटवर एकावेळी एकच व्यक्ती जाऊ शकतो. एका सीटसाठी वीस वीस अर्ज होते. पक्षामध्ये शेवटी निर्णय घ्यावे लागतात आणि निर्णय हे मेरिटवर घ्यावे लागतात. सर्वच उमेदवार चांगले असतात, पण शेवटी जिंकण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. आता एका वेळी एका पदावर असल्यामुळे सोळा सोळाचे अर्ज असतात. जसं नागपूरमध्ये सोळाचे अर्ज होते, एकशे चौपन्न सीट आहे. मुंबईमध्ये चार हजार अर्ज आहेत, दोनशे सत्तावीस सीट आहे. त्यामुळं कुणाची कटणार आहे, कुणाला भेटणार आहे, कुणाला मिळणार आहे, कुणाला नाही मिळणार आहे. आणि नाही मिळालं तर काय फरक पडतो? मी आता मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये मला विधानसभेत तिकीट नाही मिळालं, काय फरक पडतो? पुन्हा तिकीट मिळालं, पुन्हा आमदार झालो. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समजून घेण्याची भूमिका ठेवली आहे. आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सवाल आहे, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते संस्कारमय आहे, पक्षाची अडचण समजून घेणारे आहेत, नेत्यांची अडचण समजून घेणारे आहेत आणि ते योग्य निर्णय करतील. आणि आमची विनंती सर्वांनी मान्य केली आहे. मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी आज फॉर्म विड्रॉ केले आहे.
गुन्हेगारीवर त्यांनी प्रश्नचिन्ह की
ठीक आहे, फैसला जनतेच्या कोर्टात आहे. जनतेसमोर आपण गेलो आहे. आता जनतेचा फैसला येऊ द्या. सोळा तारखेला निकाल येईलच, जनतेचा फैसला ठरवेल कोण काय कोण काय नाही आहे. आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या मागे जनमत आहे. मतदार जनता ही भाजपाकडे विकासाच्या आशेनं बघताय. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचा विकास करू शकते या भावनेने जनता आमच्या पाठीशी आहे. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष तर राहीलच, पण महायुती मात्र दोन तृतीयांश बहुमताने एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकेल.
पवारचे बॅनर होते, त्यामुळे त्या आणि त्यांनी पत्रकारांना प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये युती होईल, तर त्यांनी सांगितले तुमच्या तोंडात साखर आणि घी पड.
नाही, ठीक आहे ना. स्थानिक लेवलला एखादी युती झाली असेल तर त्यांच्या पक्षाचा त्यांनी काय निर्णय करायचा हा अधिकार त्यांना आहे. भारतीय जनता पक्षाचा निर्णय करायचा अधिकार देवेंद्रजी आणि आपले रवींद्र चव्हाणजी आमच्या अध्यक्षांना आहे.
घे ना विचारतात.
त्यांच्या पक्षाचा निर्णय ते करतील. त्यांच्या पक्षात लुडबुड करण्याचा माझा काही अधिकार नाही. पण भारतीय जनता पार्टी मात्र शब्दाला जागते आहे, वचन जे दिलं ते पूर्ण करता आहे. महायुतीमध्ये आम्ही शब्द दिला आहे की महायुतीचे जे पक्ष आमच्यासोबत महायुतीमध्ये असतील, कुठलेही मतभेद आणि मनभेद आम्ही होऊ देणार नाही. जरी मैत्रीपूर्ण लढती होतील काही ठिकाणी, तरी त्या ठिकाणी कोणताही आक्रोश किंवा मतदारांना त्या ठिकाणी आमच्या मित्रपक्षाबद्दल आम्ही कुठल्याही पद्धतीचे चुकीचे स्टेटमेंट करणार नाही, आरोप प्रत्यारोप करणार नाही. ज्या ठिकाणी महायुतीचे लोक मित्रपक्षात लढतात त्या ठिकाणी
रवी राणा यांच्या पक्षाचे चौतीस उमेदवार उभे असल्याचे त्यांनी सांगितलं.
अधिकृत उमेदवार
आज त्यांनी बऱ्यापैकी उमेदवार कमी केलेले आहेत.
फक्त सहा केले.
एक्केचाळीस पैकी सात केले,
नाही, अजून भरपूर केले आहेत, त्यांनी माझ्याकडे यादी दिली आहे.
एक सात केले. नाही केले.
त्यांनी त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितले की पस्तीस पस्तीस राहणार म्हणून रिंगणात.
त्यांनी सांगितलं की फक्त
चौतीस.
नाही, त्याच्यात त्यांची चर्चा करू ना, आमच्याकडे त्यांची चर्चा होईल. आज त्यांनी आमच्याही चर्चा केली. आम्ही नऊचं कमिटमेंट दिलं होतं, ते आम्ही पाळलं.
आज उमेदवारी
आमच्याकडून सात दिल्या होत्या, त्यांनी तीन आज नऊ केलेले आहे. नऊचं कमिटमेंट होतं, ते आम्ही पूर्ण केलं आहे.
रवी
पण तुम्ही जे तीन
आता आम्ही जे कमिटमेंट केलं आहे त्यांनी पूर्ण करायचं, आमचं कमिटमेंट आम्ही पूर्ण केलं आहे.
राणांनी कमिटमेंट पाळलं. रवी राणा
पण तुम्ही जे तीन उमेदवार माघार घेतले त्यांचे फॉर्म स्टँड आहे, त्यांना चुनाव चिन्ह पण कमळ मिळणार आहे, कारण उशिरा गेल्यामुळं पत्र.
नाही, जरी स्टँड असेल तरी आम्ही समर्थन जाहीर करू ना. आम्ही जो शब्द दिला आहे पूर्ण करू. भारतीय जनता पक्षाने दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू. आम्ही महायुतीमध्ये कधीही गडबड करत नाही. एकदा महायुती झाली आहे, आम्ही शब्द दिला आहे तो आम्ही पूर्ण करू.
रवी
त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण करायचा आहे, त्यांची ती जबाबदारी आहे. माझी जबाबदारी, आमच्या पक्षाची जबाबदारी, आमच्या पक्षाच्या अध्यक्षाची जबाबदारी, डॉक्टर नितीन धांडेची जबाबदारी नितीन धांडेने पूर्ण केली आहे. आता रवी राणांनी आपली जबाबदारी पूर्ण करायची आहे.
रवी राणा यांनी एक्केचाळीस उमेदवार उभे केले होते, आता किती उमेदवार त्यांनी परत घेतले?
रवी राणांनी आपले उमेदवार परत घेतलेले आहे, बऱ्यापैकी परत घेतलेले आहे.
किती?
आज संध्याकाळी आमची चर्चा होईल. पण आम्ही स्वाभि युवा स्वाभिमानसोबत आहोत. आमची युती आहे. शेवटी बडनेरा त्यांचा मतदारसंघ आहे आणि आमचे तीन उमेदवार आम्ही आज परत एवढ्याकरता घेतले की आम्ही रवी राणा यांना सांगितलं होतं की आम्ही नऊ सीट तुम्हाला देऊ, सात सीट दिल्या होत्या, आज तीन सीट त्यांच्या वाढवून दिल्या, कारण आधीपासून नऊ त्यांना द्यायचं ठरलं होतं आणि त्यामुळे नऊ आणि बाकी भाजप. काही ठिकाणी रवी राणाचे उमेदवार आमोरसमोर आहे, त्यांना आम्ही सूचना दिली होती की आपले उमेदवार कमी करा. एखाद दोन वार्डामध्ये मैत्रीपूर्ण होईल तरी एक दोन वार्डामध्ये मैत्रीपूर्ण असेल, बाकी ठिकाणी ही महायुती असेल. तर एक दोन वार्डामध्ये अजूनही काही ताळमेळ बसल्या नाही, पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढू. इतर ठिकाणी मात्र भारतीय जनता पार्टीचं पूर्ण काम रवी राणाजी करणार आहे. युवा स्वाभिमानचं आम्ही त्या ठिकाणी नऊ सीटवर काम करू, ज्या अधिकृत सीट दिल्या आहे युतीमध्ये. पण ज्या युतीमध्ये नाही, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचा प्रश्न येतो आहे, तोही आम्ही त्या ठिकाणी पुढच्या काळात मार्ग काढू.
भाजपने पैसे अ, खर्च करून जे आहे ते पैसे देऊन अ, भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आणले.
तर आरोप करणारे आरोप करत राहतात,
हा विषय इथला नाही.
साहेब थांबा ना आता.
आरोप करणारे आरोप करणारे लोक आरोप करत राहतात, पण मला असं वाटतं त्यांच्या आरोपात काही तथ्य नसतं. शेवटी निवडणुकीमध्ये जे काही अनुपज होतात, तो जो कॅन्डिडेट असतो त्या कॅन्डिडेटवर लोकांचा विश्वास असतो आणि एवढंच असतं की लोकांना आता विकसित महाराष्ट्राकडे जायचं आहे, विकासाची बाजू स्वीकारायची आहे, त्यामुळं अनेक उमेदवार अनुपज झालेले आहेत, त्यामध्ये ठाण्याचे अनुपज झाले.
धुळ्यात झाले. आमचे रवींद्र चव्हाण जे अध्यक्ष जे आहेत कल्याण डोंबिवली, त्यांच्या स्वगृही मोठ्या प्रमाणात पंधराच्या वर उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाले आहेत, अनपोज झाले आहेत. त्यामुळं बेचाळीसच्या वर भाजपाचे उमेदवार अनुपोज झाले, बेचाळीसच्या वर भाजपाचे महानगरपालिकेचे उमेदवार अनपोज झाले आहेत. सोबत बावीस उमेदवार एकनाथ शिंदेचे जवळपास आहेत, काही राष्ट्रवादीचे आहेत, काही अपक्ष आहेत. त्यामुळं असं एकच नाही की भाजपाचे झाले आहेत, शिवसेनेचे झाले आहेत, राष्ट्रवादीचे झाले आहेत, काही अपक्ष झाले आहेत. त्यामुळं उमेदवाराचा अपक्ष त्या ठिकाणी अनपोज निवडून येणे याचा हा त्या भागातल्या नेतृत्वाचा विजय असतो, त्या भागातल्या विकासाचा विजय असतो. अपोजिशन पार्टी याचं गालबोट लावत असतं.